कन्या राशी जेव्हा एकट्यात गुणगुणते, हसवणारा आणि मनाला भिडणारा जग आहे मित्रांनो. ह्या विषयावर मी आज तुम्हाला सांगणार आहे, तर ब्लॉग पूर्ण नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कन्या राशी म्हटलं की लोकांना आधी आठवतं ते नीटनेटके, जबाबदार, थोडेसे परफेक्शनिस्ट आणि सतत विचार करणारे व्यक्तिमत्व. ते लोक इतरांसमोर स्वतःला व्यवस्थित, प्रोफेशनल आणि थोडेसे आरक्षित ठेवतात. पण खरी मजा तेव्हा सुरू होते जेव्हा कन्या राशी एकट्यात असते, कारण त्यांचं एक गुपित जग असतं गुणगुणण्याचं. फनी बाजू पाहिली यांची तर कन्या राशीचा सोलो कॉन्सर्ट असतो, म्हणजेच बाथरूम हे स्टेज असतं त्यांच्यासाठी. दिवसभराचं सगळं ताणतणाव, ऑफिसचं डेडलाईन, घरातील काम सगळे विसरून ते बाथरूममध्ये पाऊल टाकतात आणि अचानक अंतराळ सुंदरीपासून झिंगाट झिंगाट पर्यंत पूर्ण म्युझिक रेंज दाखवतात. आवाज लयीतला लागला तर स्वतःचं कौतुक, आणि जर बेसूरच आला तर अरे बाथरूमचं इकोचं आहे ग. लिरिक्सचे कल्पक गडबड. मूळ गाणं एक, पण कन्या राशीचं व्हर्जन वेगळंच. उदाहरणार्थ तेरे बिना तेरे बिना तेरे बिना चहा पिना. त्यांचं मेंदू सतत मल्टीटास्किंग करतं, त्यामुळे गाण्यात ग्रोसरी लिस्ट, पेंडिंग कामं आणि रँडम जोक्स असतात. पाळीव प्राण्यांसाठी खास शो. मांजर किंवा कुत्र्याला ऑडियन्स समजून कन्या राशी फुल एनर्जीने गाणं सादर करते. पाळीव प्राणी मात्र ही माझी चूक नाही अशा नजरेनं बघत असतो. मध्येच रियालिटी चेक. गुणगुणता गुणगुणता अचानक अरे बापरे, गॅसवर दूध ठेवलं का? आणि मग धावत किचनमध्ये. गाणं तिथे थांबतं, पण मनातला बीट सुरूच असतो. भावनिक बाजू बघितली यांची तर मनाचा साऊंड ट्रॅक, जुन्या आठवणींचा ओलावा. काही गाणी म्हणजे टाईम मशीन असतात. एकदा गाणं कानावर पडलं की कॉलेजचे दिवस पाहिले, ट्रिप पाहिली, प्रेम, एखादं अपूर्ण स्वप्न मनात पुन्हा जिवंत होतं. तेव्हा कन्या राशीचं गुणगुणणं हे केवळ गाणं नसून आठवणींशी झालेला संवाद असतो. स्वतःशी केलेली प्रामाणिक गप्पा. एकट्यात गुणगुणताना ते स्वतःशी बोलतात, कसं चाललंय? ठीक आहे, पण अजून बरेच काही करायचंय. गाणं इथे एक बॅकग्राऊंड स्कोअर असतो, मनाच्या गोष्टी सांगायला. ताण कमी करण्याचं यांचं हे गुपित आहे. कन्या राशी अनेकदा विचारांच्या ओझ्याखाली असते. गुणगुणणं म्हणजे त्यांच्यासाठी छोटासा सेल्फ हिलिंग टूल आहे. गाण्याचा बीट त्यांच्या मेंदूचा स्पीड कमी करतो आणि मन शांत होतं. एकटेपणाची साथी. कधीकधी एकटं वाटतं, पण गाणं त्या एकटेपणाला उबदार कवेत घेतं. ते गाणं असतं ज्याला शब्द नसेल तरी भावना असतात. गुणगुणण्यामागचं मानसशास्त्रानुसार जर पाहिलं तर संगीत आणि मेंदू. संगीतामुळे डोपामिन वाढतो, ज्यामुळे मूड चांगला होतो. मल्टीटास्किंग इफेक्ट. कन्या राशीचे लोक नेहमी विचार करत असतात, त्यामुळे गाणं गुणगुणताना ते पॅरलल प्लॅनिंग करतात. सेल्फ थेरपी पाहिली तर स्वतःच्या आवाजातले सूर ऐकणे स्वतःला पॉझिटिव्ह एनर्जी देते. खुलासा पाहिला तर का फक्त एकट्यातच? कन्या राशी परफेक्शनिस्ट असतात, त्यामुळे पब्लिकमध्ये बेसूर होण्याची रिस्क ते घेत नाही.
एकट्यात मात्र जजमेंट फ्री झोन असतं. तेव्हा न आवाजाची काळजी, न लिरिक्सचं ताण. आणि हो, जर कुणी ऐकलंच तर त्यांचं उत्तर तयार असतं, "अरे, मी फक्त रँडम हम करत होते." मित्रांनो, ह्यावरून असे समजते, कन्या राशीचं एकट्यात गुणगुणणं हे फक्त एक सवय नाही, तर त्यांच्या जीवनाचं छोटंसं हॅपी कॉर्नर आहे. ते आहे हसण्यासाठी, आठवणी जगण्यासाठी, ताण कमी करण्यासाठी आणि स्वतःला समजून घेण्यासाठी. म्हणून जर कधी तुम्ही कन्या राशीला गुणगुणताना पकडलं तर त्यांना थांबवू नका. कदाचित त्या क्षणी ते त्यांच्या जीवनातील सर्वात सुंदर सीन जगत असतील. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर नक्की मांडा कमेंटमध्ये, त्यावर देखील मी विचार नक्की मांडेल. आणि कन्या राशीने कमेंटमध्ये सांगा, हे तुम्हाला रिलेट होते का? धन्यवाद.